नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MK Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सोनापीर बाबा दर्गाची दुरुस्ती लवकर होणार. मुत्तवली बाबरभाई यांच्या निवेदनाने सहाय्यक संचालकांनी केली पाहणी आणि पुरातत्व सर्व वस्तूची दुरुस्तीसाठी केली पाहणी. माहूर शहरातील सर्व धर्मियाचे श्रद्धास्थान असलेले बाबा सोनापीर दर्गा या पौराणिक वास्तूची दुरुस्ती करावी अशी मागणी दर्गाचे मुत्तवली शेख बाबर फकीर मोहम्मद यांनी संचालक डॉक्टर तेजस गर्गे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. सोनापीर दर्गा हा 19 एकराचा परिसराचा असून हा परिसर अद्यापही भकास आहे. सोनापीर दर्ग्यात पावसाळ्यातील पावसाच्या पाण्याने गळती लागते. याची दुरुस्ती अत्यंत जरुरीची आहे. प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला छोटासा उरूस भरते. यात महाराष्ट्रातील कान्याकोपऱ्यातून हजारो भाविक भक्त सोनापीर बाबाच्या दर्शनास येतात. त्याची गैरसोय होत असल्याने त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देणे अत्यंत गरजेचे आहे. या सर्व बाबीवर लक्ष केंद्रित करीत विकासाच्या दृष्टीने 100 कोटीचा निधी मिळावा अशी मागणी मुत्तवल्ली शेख बाबर फकीर मोहम्मद यांनी निवेदनातून केली होती. याची दखल घेत पुरातत्व विभागाचे संचालक डॉक्टर तेजस गर्गे यांनी नांदेडचे सहाय्यक अमोल गोटे यांना पत्र देऊन तात्काळ पाहणी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिल्याने सहाय्यक संचालक अमोल गोटे, कंत्राटदार वैजनाथ फड, मामा इलेक्टिव्ह प्रॅक्टिस कंपनीच्या आर्किटेक्ट शिवानी शर्मा, देवेश शिंदे, कर्मचारी सय्यद मसूद अन्सारी, पहारेकरी दिनेश कोंडे, राखणदार सय्यद आझम यांच्यासह इतर कर्मचाऱ्याच्या उपस्थितीत पाहणी करण्यात आली. यातून लवकरच सोनापीर दर्गा दुरुस्ती होणार आहे. MK Marathi news करता अनिल बंगाळे, प्रतिनिधी, माहूर किनवट. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.